नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहता Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, navratri सुरू होऊन बरेच दिवस झाले, पण आपल्या चॅनलवरती अजून काही व्हिडिओ आली नाही. फायनली आपण navratriची व्हिडिओ घेऊन आलो आहोत. आपण आलो आहोत ठाण्यामध्ये प्रसिद्ध टेंभी नाक्यावरती. यावेळेला काय decoration केलंय, कोणत्या प्रकारचं थीम आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. आज पाऊस आहे म्हणून आजूबाजूला जे काही एक जत्रा असते इकडे, म्हणजे म्हणू शकता चिंतामणी चौकापासून ते टेंभी नाक्यापर्यंत तर जवळपास बरेचसे असे आजूबाजूला स्टॉल लागलेले असतात. या सगळ्या गोष्टी असतात, पण पावसामुळे यावेळेला काहीच पाहायला मिळणार नाही. तर चला ब्लॉग सुरू करूया. Without investing time, let's start the vlog, let's start the video. मित्रांनो, आपण decoration बघू शकतो, खूप छान आणि खूप भव्य दिव्य असं decoration केलेलं आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि आतमधून तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने decoration केलेलं आहे ते आणि कसलं decoration आहे ते सुद्धा सांगतो तुम्हाला. मित्रांनो, गेल्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा बरीच मोठी, बरीच लांब लचक अशी रांग होती, पण यावेळेला रांग आपल्याला कमी पाहायला भेटते, कारण ऑब्व्हियसली आपण बरेचसे लवकर आलो आहोत. आता 11 वाजले सकाळचे आणि सॅटर्डे आहे, शनिवार आहे, सगळ्यांचा वर्किंग डे असेल. मित्रांनो, पावसामुळे इकडे सध्या काय चालू नाही, पण बरेचसे दुकानं आहेत. त्या बाजूला सुद्धा मिठाईचे वगैरे दुकानं आहेत. आणि इथे मी बरेचसे रेफरन्स व्हिडिओ बघितले, त्याच्यामध्ये जत्राच दाखवलेली आहे मोस्ट प्रॉबेबली. सो आपलं इथे मोटो असेल की आतलं decoration आणि देवीचं रूप तुमच्यासमोर मांडण्याचं. बघूया कशा पद्धतीने आपल्याला जमतंय. या बाजूला बघू शकतो आपण, खूप सुंदर असं decoration केलेलं आहे.
परत देवीचे हात जोडा पळी भरून ठेवा.
मित्रांनो, आपण समोर बघू शकतो धर्मवीर आनंद दिघे साहेबांची एक प्रतिमा ठेवलेली आहे. बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा प्रतिमा आहे आणि त्याच्या पाठीमागे आपल्याला देवी क्लिअरली दिसते आहे. आपण अजून जवळ जाऊया, देवीचं दर्शन घेऊया.
देवीच्या दोन्ही हातावर पाणी सोडा. देवीला पियाला पळी भरून ठेवा. मंत्र जपेन सुगंधे जल दिव्य शरीरे योगी मनागमगीत जलेन आचमनं त्रिपुरे गृहाण. देवीच्या मुखवर पाणी सोडा.
मित्रांनो, किती छान decoration केलेलं आहे बघा.
मुखापूजा समर्पयामि. देवीला आंघोळीसाठी चमची भरून ठेवा.
खूप सुंदर आणि खूप मनाला असं भावणारं decoration आपल्याला पाहायला मिळतंय.
देवी सुरेश्वरी भगवती रंगे त्रिभुवन धारणी तरल तरंगे संतमे. आपल्या समोर पंचामृत दिलेला आहे. एक चमची भरून घ्या.
या ठिकाणी मित्रांनो बघू शकता तुम्ही, अभिषेक करतायत लोक.
देवीची मूर्तीवर आडवा करून पाणी धार करा.
बरेचसे लोक एकाच ठिकाणी एका जागेवरती बसून आपला अभिषेक करत आहेत आणि समोर भटजी आहेत, ते त्यांचे श्लोक मंत्र वगैरे चालू आहेत.
देवीची मूर्तीवर अभिषेक करा. कुलदेवीचं नाव घेत राहा. ओम ओम श्रीं ह्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद पयोदधिवृतं चैव मधुशर्करायुतः पंचामृतमयानि स्नानार्थं. दोन पली भरून पाणी सोडा. शुद्धोदकं समर्पयामि. हे
शुभां रूपमन्यस्य मयि
कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दमः श्रियं वासि मे कुले मातर भगवान आपा सिद्धामि.
मयि संभवकर्दमं श्रियं वासय मे कुले मातरं वासिनी आपा सिद्धानि.
जाऊ द्या. देवीला कुंकुम लावा.
ओम महादेवा
मित्रांनो, आपण पाहू शकतो जवळून देवीचं रूप खूप सुंदर, खूप निरागस असं रूप आहे.
देवीला तांदूळ वाहून द्या.
मित्रांनो, इकडे पटापट सगळ्यांना बाजू करतायत, पण मी प्रयत्न करतो देवीचं.
देवीच्या समोर पाटावर पाण्याने चौघडा करा.
नाही, लाईट इश्यू आहे मित्रांनो.
फेटावर आणलेला नैवेद्य ठेवा. नंतर वा अमृतीकृत्य रासमुद्रा प्रदर्शेन भोजयेत.
या ठिकाणी मित्रांनो देवीची ज्यांनी ओटी आणली असेल त्यांना या ठिकाणी डायरेक्टली एंट्री मिळते. तिथेच विचारतात सगळ्यांना की कोणी ओटी आणली आहे का.
देवीला फल चढवून द्या. इदं फलं महादेवा
जर ओटी आणली असेल त्यांना वरती पाठवत नाही, त्यांना आधी खाली देवीचं दर्शन दिलं जातं.
कामांची फले धनफले धनफले मुखवासाचे श्रीफल तांदूळ फलं समर्पयामि.
ओटी आधी देवीसमोर ठेवली जाते आणि त्यानंतर त्यांना वरती सोडलं जातं.
निरंतर हातात घ्या. देवीची आरती करा. कर्पूरगौरं करुणावतारं.
मारते झुंबर वगैरे डेकोरेशन चार धाम का नहीं बोलना. लॉक खोला है. कोण आहे मध्ये का घुसला, त्याला काय अर्थ आहे? मित्रांनो, डेकोरेशन रिलेटेड सांगायचं तर इथे ते चार धामचं डेकोरेशन केलेलं आहे. प्रत्येक धामबद्दलची इकडे माहिती दिलेली आहे आणि प्रत्येक स्थळांबद्दलची, प्रत्येक देवतांबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी केदारनाथ आहे. बरेचसे लोक इकडे फोटोग्राफ्स वगैरे करतायत. आणि खरंच सांगू मित्रांनो, इथे डेकोरेशन इतकं सुंदर आहे. मी कंटिन्यू डेकोरेशनबद्दल सांगतोय, पण खरंच सांगतोय इतकं डिटेलिंगमध्ये डेकोरेशन आणि सजावट केलेली आहे. एवढ्या भर पावसामध्ये पण पब्लिक इकडे येऊन थांबते आहे, कारण सुंदर असे फोटोग्राफ सुद्धा येत आहेत आणि सुंदर असं अँबियन्स सुद्धा इथे तयार झालेलं आहे. झुंबर वगैरे सगळ्या गोष्टी बघू शकतो, किती डिटेलिंगमध्ये काम केलेलं आहे सगळ्या गोष्टी. जस्ट आताच अभिषेक संपलेला आहे आणि समोर देवीकडे सगळेजण पाया पडायला गेलेले आहेत. तर मित्रांनो, ब्लॉगला करूया एंड. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या, बाय बाय. Shoes घातले, शूज. Bye bye.